चौफेर वार्ता आणि एच ओ एस इंडिया न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे साहेब. सर, काय सांगाल, आज हे अंबरनाथमध्ये हे प्राचीन काळाचं मंदिर आहे, हे कधीपासून आहे?
पुरातन शिव मंदिर अंबरनाथ हे प्राचीन म्हणजे अकराशे साल लगभग याला झाल्यात. नक्की याचं हे नसलं तरी नऊशे शतकातलं याची हे आहे, नऊशे शतकातला. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथं आम्ही पुजारी आहोत. कोळी समाजी अंबरनाथ गावातले पाटील बंधू जेवढे आहेत तेवढे इथले पुजारी आहोत.
आणि सर, ह्या वास्तूतलं एखादा काही अनुभव की महादेवांचं दर्शन आणि ह्या सोमवार, आता तर श्रावण सोमवार आहे, त्यामध्ये असं काय असं वैशिष्ट्य, असं काय एखादं असं काय घडलंय का इथे असं?
या मंदिराचं नाव खरं म्हणजे इथं आंबरेश्वर होता.
अमरेश.
आंबरेश्वर ऋषी ह्या इथं राहायचं आणि त्या याच्यावर आंबरेश्वर नाव होतं. त्या आंबरेश्वर नावाचं अंबरनाथ झालं नंतर भाषांतर हे होतं ना, तसे भाषांतर होऊन अंबरनाथ याचं झालं ना. ह्या अंबरनाथ मंदिराच्या नावावरच सिटीचं नाव सुद्धा अंबरनाथ पडलंय. आणि तुम्हाला जर ते साक्षात्कार काय आहे हे तर जुन्या याच्यात सांगायचं तर ह्या मंदिरात आजूबाजूला सर्व जंगल असायचा पूर्वी जंगल असायचं. ह्या मंदिरात ना एक मूर्ती जी आहे ना, पूर्वी पित्तलला पण खूप मान असायचा, तर पित्तलची मूर्ती इथं ना चोरी झाली होती. चोरी झाल्यानंतर तेव्हा काय एवढं पोलिसांना वगैरे काय सांगत नव्हतं, पण तो ज्यांनी चोरी केली होती ना तो रात्रभर फिरला आणि सकाळी याच कंपाऊंडमध्ये येऊन ती मूर्ती सोडली त्याने.
म्हणजे चोरी करू शकत नाही, म्हणजे महादेव इथे साक्षात्कार इथे आहेतच.
दुसरा, महादेवाच्या मंदिरात आम्ही स्वतः शेतकरी असल्या कारणास्तव पूर्वी जसं भेंडी, गोसाली, दुधी लावायचो आणि पाऊस कधी लेट झाला तर आम्ही स्वतः कावरीने, कावर तुम्हाला समजतंय का, दोन डब्बे असायचे त्याला कावर म्हणतो आपण, त्या कावर घेऊन पाठीमागं एक विहीर होती म्हणजे कुंड, त्या कुंडातनं पाणी आणून मंदिरात भरायचो.
हो हो, कावड.
हमखास त्या दिवशी भरत जसा यायचं ना त्याच वेळी पाऊस सुरुवात व्हायची.
आणि आता जो प्रोग्राम आता आयोजन केलेलं आहे प्रोग्रामचं, तो कधी?
हा जर हा श्रावण मास हिंदू धर्मसंवर्धन महोत्सव हा चालू केला आहे मी तेवीस वर्षापासून, हा तेवीसवा वर्ष आहे.
म्हणजे तुम्हाला इथे मंदिराचं व्यवस्थापन तेवीस वर्ष झाले का?
नाही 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 हा जो कार्यक्रम इथं जो होत आहे हा मी पर्सनल करतोय.
हां हां. अच्छा.
मंदिराचे आमचं पुजारी कधीपासून आहेत हे कोणालाही माहीत नाही. म्हणजे पारंपरिक जसं येतं, आता आपण महाराजांचं सांगू शकतो का बाबा चौदावं वंशज आहे, आमचं तसं काहीच नाही. आम्हाला कोणालाच माहिती नाही इतिहासात की या मंदिराचं पुजारी आम्ही कधीपासून आहोत.
आणि सर अ, इकडचं म्हणजे वातावरण किंवा प्रत्येक सण म्हणजे बोलतात जसं श्रावण अ, मासकात आपण पाळतो की आपण भरपूर काही गोष्टी इथे सण साजरे करतो आपण असं.
श्रावण मास याच्यासाठी की वातावरण थंड असतं आणि महादेवाला थंड वातावरण चांगलं भावतंय, म्हणजे चांगलं वाटतंय. त्याच्यामुळं हा श्रावण मास जो आहे, ऋषी मुनी यावेळी तपस्या करतात आणि भोलेनाथ जेवढं असं वाटतं तसं फास्ट भोलेनाथ फास्ट जे जी तुमची मनोकामना असेल ती पुरी करतात.
म्हणजे जागृत देवस्थान अंबर.
जागृत देवस्थान एवढं आहे आता म्हणजे तुम्हाला काय सांगणार, खरं मी सांगू शकत नाही याच्यावर.
एखादा अनुभव सर?
नाही कसा अनुभव, काही अनुभव असा आहेत का की सांगितल्यानंतर लोकांना ते योग्य वाटणार नाही, त्याच्यामुळे ते सांगणं चुकीचं नाही. तुम्हाला सुद्धा अनुभव पाहिजे ना, खाली मनापासून आज सांगून जावा तुम्ही त्यांना आपल्या याच्यानी, तुम्हाला बघा ते काय होतं. दुसरं, आता इथनं एक छोटीशी मूर्ती आमच्या भाऊ पूजा करण्यासाठी घेऊन गेलो होतं घरी या तीन वर्षापूर्वी. इथं पण पूजा करते तर म्हणलं चला छोटी अशीच पडलेली मूर्ती आहे तर आपण घरी जाऊन पूजा करावी. दोन तीन दिवसात त्याला वापस आणून इथंच ठेवायला लागले.
असं का सर?
इथली वस्तू तुम्ही नेऊ नाही शकत,
अच्छा, म्हणजे रिटर्न आणायला लागते आपल्याला.
इथं पूजा करा.
इथे पूजा करा.
त्यांनी चांगल्या भावनेने नेली का मी घरी पूजा करेल, पण नाही, इथं दोन तीन दिवसात त्याला सोडून द्यावा लागली मूर्ती.
म्हणजे असे खूप काही अनुभव आहेत इथे असे.
एवढे अनुभव आहे. तर दुसरा एक अनुभव सांगतो तुम्हाला. इथं खुशीराम नावाचा एक माणूस मुलुंडचा होता. तो ह्या इथं खूप मोठा हवन करायचा. त्यावेळी इथं काय नव्हतं एवढं. त्याला मला वाटतं तीस वर्ष झाली असतील, बावनच्या ब्याण्णवच्या दरम्यान तो करायचा. खूप मोठा माणूस होता, खुशीराम नाम होता, नाव होता. आम्ही त्यावेळी मला वाटतं मी पण अठरा वीस वर्षाचा असेल त्यावेळी. पण त्याची एवढा खर्च करायचा तो, त्या एवढ्या खर्च करून तो तर कोणाला काय बोलायचा नसत. पंधरा पंधरा हवन इथं असायचं, आठ आठ दिवस ते हवन चालायचं. आणि त्याचा माल ज्याने ज्याने चोरला, कोणी तेल चोरला असेल, कोणी पैसे चोरले असेल, माझ्यासमोर पाच जण वेरी झाली. त्या माणसाला जी लुटवणारी माणसं होती त्याच्यात महाराज होतं, त्याच्यात एक ब्राह्मण, महापंडित ब्राह्मण एक होता, तो आता पण वेडाच आहे, आता इथं आहे. तो एवढा म्हणजे खूप तो शिकलेला होता, पीएच डी केलेली ब्राह्मणामध्ये, आणि एवढा हुशार माणूस होता. आज पण तो आहे, पण थोडा सटकलेला. असं इथं जी काम करणारी माणसं ना, तर एक होता यांच्या या मुलांसारखा, तो कैलास कॉलनीला वडापावचं दुकान काढला. या मुलांना आज पण तो माहीत आहे.
हातगाडी लावली आणि काय म्हणायचं माहित आहे, वडापाव घ्या, जय भोले बोलो वडापाव लेव, जय भोले बोलो, दुकान त्याचं केला. ज्याने ज्याने इथं काय केलं ना, म्हणजे खायची कोणाला लुटवायची ज्या कार्यक्रमात भोलेनाथ त्याला माफ करत नाही.
बरोबर आहे.
मग कोणीही असू देतो, त्याला माफच नाही.
आणि सर तुम्हाला आलेला एखादा अनुभव, तुम्हाला प्रत्यक्ष म्हणजे बोलतात ना, आपण तुम्ही सगळ्यांचे अनुभव तुम्हाला माहिती आहेत की हे रिअलिटी आहे. पण तुमच्याबरोबर असं काय अनुभव की तू बोल एखाद्याचा विश्वास कसा गूढ होतो असा?
नको, माझा अनुभव एवढं हे आहे की लोकांना ते लोकांना असं वाटेल यार काहीतरी म्हणतोय, म्हणून नको नको माझा अनुभव नको.
नाही पण सर एखादा छोटासा एक अनुभव असा.